आपल्या गावाकडे पारंपरिक पद्धतीने चालत असलेली प्रथा म्हणजे गव्हाच्या पिठाचे मऊसूत आणि स्वादिष्ट उकडीचे मोदक. गणपती यायला काहीच दिवस बाकी आहेत म्हणून ठरवलं की पारंपरिक पद्धतीने गव्हाच्या पिठाचे मोदक करावे. आता सुरुवातीला आपण कणिक मळून घेऊया. त्यासाठी परातीत दोन वाट्या मी गव्हाचं पीठ घेतले. अगदी चिमूटभर त्यामध्ये मीठ घालायचं आणि नंतर थंड पाण्याने अगदी हळूहळू थोडंसं पाणी टाकून घट्ट कणकेचा गोळा मळून घ्यायचा. सुरुवातीला गावाकडे असेच साध्या पद्धतीने गव्हाच्या पिठाचे मोदक बनवले जायचे. अगदी साधं म्हणजे त्याच्यामध्ये काही एक्स्ट्रा नसणार, मो जेमतेम मोजक्याच तीन ते चार वस्तू असायच्या. त्या प्रकारेच आपण आज इथे मोदक करणार आहे. कणिक मळून झालेली, आता आपण अगदी अर्धा चमचा त्याच्यावरती तेल टाकून परत एकदा छान असं परतून झाकून ठेवायचं आहे. आता आपण पुढची तयारी करूया. तर मी अगोदर सारणाची तयारी करते. सारणासाठी आपण इथं अगोदर खोबरं खिसून घ्यायचं आहे, पण मी इथे वेळीच्या साहाय्याने हे खोबरं खोवून घेणार आहे. अख्खा एक नारळ घेतलेला आहे. खिसणीने सुद्धा मी खिसून घेते, तुम्हाला हवं तसं तुम्ही वापरू शकता, जसं की खिसणी पण वापरू शकता किंवा असं खोवून पण घेऊ शकता, दोन्हीही आपल्याला तितकंच सोपं पडतं. आता इथे व्यवस्थित असा आपला सगळा नारळ खोवून झालेला आहे. आपण लगेचच सारण तयार करायला घेऊया. गॅसवरती कढई ठेवायची. कढईमध्ये अगदी अर्धा चमचा एवढा आपण तूप घालायचं आहे. तूप वितळलं की लगेचच यामध्ये आपण किसलेलं खोबरं आहे ते सगळं टाकून घेऊया. आपण तूप याकरता घालतोय की आपण जे सारण बनवणार आहे खोबरं वगैरे ना, ते खाली चिटकू नये कढईला, म्हणून आपण तुपाचा सुरुवातीला वापर करतोय. लगेचच अर्धी वाटी मी इथं गूळ पण घातलेला आहे. गूळ तुम्ही गरजेनुसार वापरू शकता, जसं की किती गोड तुम्ही खाणार आहे त्याप्रमाणे. तर सारणसुद्धा आपलं तयार झालं आहे. हे सारण तयार व्हायला जास्त वेळ लागत नाही, अगदी दोन ते तीन मिनिटांमध्ये लगेच सारण तयार होतं. आता थोडंसं वरून आपण इथे जायफळ टाकूया. जायफळ अगदी चिमूटभर घालायचे. जाय जायफळचं प्रमाण जास्त केलं ना की लगेच झोप लागते. यामध्ये आता लगेच आपण वेलदोड्याची एक चमचा पूड घालायचे आणि अगदी मोठा एक चमचा मी इथं बदाम खिसून घातलेत. बदामाचे काप ऐच्छिक आहेत, तुम्हाला हवे तर तुम्ही घालू शकता, नाही घातले तरी हरकत नाही. आता हे परत एकदा छान असं मिक्स करूया. छान असं मिक्स झालंय सगळं सारण आणि वाससुद्धा अगदी सुंदर सुटलेला आहे. आपण हे सगळं एका ताटामध्ये साईडला काढून घेऊया, म्हणजे ते लवकर थंड होईल. कारण कढईमध्ये जर थंड करायला ठेवलं ना तर ते थंड व्हायला फार वेळ लागतो, कारण कढई पण गरम असते आणि सारण पण गरम. आता सारण अगदी आपलं थंड झालेलं आहे. चला आपण लगेचच इकडे मोदक वळायला घेऊया. कणिक पण अगदी मऊसूत अशी छान भिजलेली आहे, कारण बराच वेळ आपण भिजवले ना त्यामुळे अगदी मऊसूत अशी भिजले. सुरुवातीला आपण असा एक छोटासा गोळा करून घ्यायचा आहे, जसं तुम्हाला हव्या त्या प्रकारे तुम्ही गोळा करू शकता. अगदी छोटा मोदक बनवायचे, मोठा बनवायचे. आता पिठाचा हात घ्यायचा आणि अगदी गोल अशी याची पारी बनवायची.
थोडंसं पातळच पारी बनवायची, कारण जास्त जाडसर असेल तर ती चवीला चांगलं लागत नाही, कारण फक्त पीठ पीठच लागतं गव्हाचं. आता आपण लगेचच इथे कळ्या पाडून घेऊया. कळी पाडताना मात्र जसं तुम्ही वरती चिमटा पकडताना तो तसाच खाली दाबत जायचा, म्हणजे व्यवस्थित अगदी त्याचे लेयर्स पडतात. आणि अजून एक म्हणजे जवळजवळ जितक्या कळ्या पाडाल ना तुम्ही तितक्या त्या कळ्या भरपूर दिसतील आणि मोदक अजून सुरेख दिसायला लागेल. बनवायला थोडंसं कष्ट आहे, पण जेव्हा बनवून तयार होतात ना सगळ्या लेयर्स तेव्हा दिसायला खूप सुरेख दिसतं. तर इथं सगळ्या लेयर्स बनवून तयार आहेत. आपण आता त्यामध्ये सारण भरूया. सारण जेवढं भरता येतं तेवढं भरायचं आणि अगदी थोडासा वरून दाब द्यायचा, म्हणजे ते व्यवस्थित पॅक बसेल. आणि साईडने अगदी हलकंसं दाबत जायचे, म्हणजे त्या कळ्या आहेत ना त्या सगळ्या निघून नाही गेल्या पाहिजे, दबल्या नाही गेल्या पाहिजे. तर अगदी हलकंसं दाबत दाबत वरती जायचं आणि शेंडा अगदी हळूवारपणे पकडायचा. एक्स्ट्रा कणिक वाटत असेल तर काढून टाकायची, जर नाहीच वाटली तर तशीच ठेवली तरी हरकत नाही. तर अशा प्रकारे आपला सुंदर असा मोदक बनून तयार आहे आणि लेयर्ससुद्धा खूप सुंदर दिसत आहेत. बाकीचे मोदक पण मी असेच बनवून घेणार आहे, कारण मोदक बनवायचं म्हणलं ना आणि एवढ्या सगळ्या कळ्या पाडायच्या म्हणलं ना खूप सारा वेळ जातो. मात्र पुढे उकडायचं म्हणलं की अगदी थोड्या वेळात बनून तयार होतं. तर सारण भरून झालं का ही कृती तुम्ही व्यवस्थित लक्ष देऊन बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. तुम्ही जर जास्त दाब देत गेला ना तर तो मोदकाचा आकारच पूर्ण बदलून जातो आणि मोदक दिसायला सुद्धा छान दिसत नाही. तर अगदी हलक्या हाताने ते मोदक तयार करायचे आणि अगदी व्यवस्थित वरून दाब द्यायचा, म्हणजे अशा प्रकारे सुरेख असे मोदक तयार होतात. तर बाकीचे मोदक आपले सगळे व्यवस्थित असे बनून तयार झालेले आहेत. आपण आता लगेच इथं उकडायला ठेवायचे, तर त्यासाठी उकडीचं भांडं आहे ना त्याला अगोदर आपण इथं तेल लावायचं आहे. तेल मात्र लावायला विसरू नका, तेल जर नाही लावलं तर सगळे मोदक खाली चिटकतात, त्यामुळे अगदी भांड्याला अगोदर थोडंसं तेल लावायचं. गॅसवरती उकडीचं भांडं ठेवलं, त्यात अर्धा ग्लास पाणी ओतायचं. पाणी थोडंसं गरम होऊ द्यायचं आणि नंतरच हे भांडं वरती ठेवायचं. आता एक एक मोदक आपण त्या भांड्यावरती ठेवून देऊया. जास्त पण मोदकाला चिटकू द्यायचं नाही, नाहीतर ते काय होतं उकडायला जेव्हा आपण ठेवतो ना तेव्हा कधी कधी चिटकले पण जातात आणि जेव्हा काढतो ना तेव्हा ते अगदी स्किन एकमेकाला चिटकून ना बाजूला होते. आता झाकण ठेवून अगदी मंद गॅसवरती आपण एक वाफ येईपर्यंत उकडून घ्यायचे. तर छान अशी वाफ आलेली आहे आणि अगदी व्यवस्थित असे मोदक उकडलेले आहेत. चला आपण आता पुढची प्लेटिंग कशी करायची ते बघून घेऊया. हे मोदक आपण केळीच्या पानावरती छान असे सजवून घेऊया. आजूबाजूला तुम्ही मोगऱ्याची फुलंसुद्धा ठेवू शकता, म्हणजे सणाचा उत्साह येतो. ही मोदकाची रेसिपी कशी वाटली मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगायची आहे आणि असाच गणपतीचा सण साजरी करत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.